मंडळी, महाराष्ट्रातल्या शेवटच्या टप्प्याचं लोकसभेचं मतदान वीस मे रोजी पार पडलं आणि महाराष्ट्रातल्या निवडणुकीचा धुरळा अखेर संपला. आता सगळ्यांचं लक्ष लागलंय ते म्हणजे चार जूनकडे, म्हणजेच निकालाच्या दिवसाकडे. वीस मेला ज्या जागांवर मतदान पार पडलं त्यातला एक महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे धुळे लोकसभा मतदारसंघ. तसं पाहिलं तर एकेकाळी काँग्रेसचा गड राहिलेल्या या मतदारसंघात भाजपने आपलं चांगलं वर्चस्व प्रस्थापित केलं. दोन हजार नऊ पासून सलग तीन टर्म भाजपचा खासदार या मतदारसंघात निवडून आला, तर विद्यमान खासदार डॉक्टर subhash bhamre हे सलग दोन वेळेस इथून खासदार म्हणून निवडून आले आहेत. यावेळी हॅटट्रिक करण्यासाठी ते आपलं नशीब आजमावताना दिसतात, तर आपला पूर्वाश्रमीचा गड पुन्हा एकदा काबीज करण्यासाठी काँग्रेसकडून प्रयत्न करण्यात आले. पण सर्वात आधी सांगायचं तर या ठिकाणी उमेदवार निवडण्यासाठी काँग्रेसची मोठी दमछाक झालेली पाहायला मिळाली. धुळे ग्रामीणचे congress आमदार kunal patil यांनी लोकसभा निवडणूक लढवावी यासाठी congress पक्षश्रेष्ठी आग्रही होते, पण त्यांनी निवडणूक लढवण्यास नकार दिल्यानं अखेर नाशिकमधल्या माजी राज्यमंत्री डॉक्टर shobha bachhav यांना उमेदवारी देण्यात आली. त्या बाहेरच्या उमेदवार म्हणून काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या उमेदवारीला विरोध केला. मोठं नाट्य घडलं. तर दुसरीकडे subhash bhamre यांचा प्रचार सुरूच होता, त्यामुळे पुन्हा एकदा भामरे यांचा विजय अगदी सहज होईल अशाही चर्चा सुरू झाल्या. पण congress पक्षश्रेष्ठींनी लक्ष घालत अंतर्गत वाद सोडवला आणि shobha bachhav या प्रचाराला लागल्या. आमदार kunal patil यांच्यावर प्रचाराची बऱ्यापैकी जबाबदारी होती. बाहेरच्या उमेदवार म्हणून असलेला शिक्का मिटवण्यासाठी shobha bachhav यांनी आपण मालेगावच्या सून असून धुळे आपलं आजोळ आहे, आपलं शिक्षणही तिथे झालं आहे असं सांगत प्रचार केला. त्याचा काहीसा सकारात्मक परिणाम झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे सुरुवातीला एकतर्फी वाटणारी ही निवडणूक दिवसेंदिवस रंगतदार होत गेली. शेतकऱ्यांमध्ये मोदी सरकारविषयी असलेली नाराजी तसंच subhash bhamre यांच्याविषयी असलेली अँटी इन्कम्बन्सी या गोष्टी shobha bachhav यांच्या पथ्यावर पडल्या. शिवाय आणखी महत्त्वाची बाब ठरली ते म्हणजे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा उमेदवारी अर्ज बाद झाला. त्यामुळे वंचित आघाडीचे उमेदवार नसणं हे बच्छाव यांच्या फायद्याचं ठरलंय. या ठिकाणी मुस्लिम मतदारांची सुद्धा लक्षणीय संख्या आहे. एम I एमचे दोन आमदार या मतदारसंघामध्ये आहेत, त्यामुळे एम I am कडून या ठिकाणी उमेदवार देण्यात येणार होता, पण एम I एमने या ठिकाणी उमेदवार न देता उलट पक्षी काँग्रेसला आपला पाठिंबा दिल्यानं त्यामुळे काँग्रेसच्या उमेदवार shobha bachhav यांना फायदा झाल्याचं बोललं जातं. धुळे शहरात आणि मालेगाव मध्य मतदारसंघात मुस्लिम मतदारांची संख्या मोठी आहे. मालेगाव मध्य मतदारसंघ तर पूर्णपणे मुस्लिम बहुल आहे, त्यामुळे तिथे किती मतदान होतं तेही या लोकसभेच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार सर्वात जास्त मतदान हे मालेगाव मध्य मतदारसंघातच झालंय, त्यामुळे त्याचा थेट फायदा हा shobha bachhav यांना होणार आहे. तर भाजपच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला शिंदखेडा मतदारसंघ या मतदारसंघामध्ये मात्र तुलनेनं कमी मतदान झाल्याचं पाहायला मिळालं. त्या ठिकाणीही भाजप आमदार jaykumar rawal यांनी महायुतीच्या इतर नेत्यांना विश्वासात न घेतल्यानं त्यांना काहीसा फटका बसेल असं बोललं जातंय. भाजपच्याच काही कार्यकर्त्यांनी पंजा चालवल्याचंही काही पत्रकार सांगतात. शिवाय मालेगाव बाह्य मतदारसंघात मंत्री dada bhuse यांनी फार लक्ष घातलं नसल्याची चर्चा आहे.
dada bhuse हे त्यांचा मुलगा आविष्कार भुसे यांच्या उमेदवारीसाठी आग्रही होते, पण उमेदवारी नाकारल्यामुळे ते काहीसे नाराज असल्याची चर्चा होती. त्यामुळे ते फार सक्रियपणे भामरे यांच्या बाजूने न उतरल्यानं आणि shobha bachhav या मालेगावच्या सुनबाई असल्यामुळे आणि त्यांचे नातेगोतेही त्या भागात असल्याचा त्यांना लाभ होईल अशी चर्चा आहे आणि तेच मालेगाव बाह्यमध्ये प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशीही जाणवलं. शिवाय बागलाण भागातून भाजपकडून उमेदवारीसाठी आग्रही असलेले माजी I P S अधिकारी प्रताप दिगावकर यांना उमेदवारी न दिल्यामुळे त्यांचा गट नाराज होता आणि धुळे शहरातल्या भाजप आणि भामरे यांचा वेगळा भाजप गट अशी भाजपमधील अंतर्गत गटबाजी या ठिकाणी भामरे यांना अडचणीची ठरली असं बोललं जातं. म्हणूनच धुळे शहरात मुस्लिम बहुल भागातून जास्त मतदान झालं तर भाजपचे कार्यकर्ते त्यांचे मतदान म्हणावे तसे बाहेर काढू शकले नाहीत. या गोष्टी भाजपच्या दृष्टीने नक्कीच तोट्याच्या होत्या. आणखी महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसला ज्या मतदारसंघाकडून अपेक्षा होत्या तो मतदारसंघ म्हणजे धुळे ग्रामीण मतदारसंघ. या ठिकाणी काँग्रेसचे kunal patil आमदार असल्यानं आणि प्रचाराची सर्व जबाबदारी त्यांच्यावर असल्यानं इथून ते लीड देतील अशी अपेक्षा काँग्रेसला होती. खरं तर या मतदारसंघात लोकसभेला नेहमीच भाजपला लीड राहिलेली आहे. अगदी स्वतः kunal patil उभे असतानाही मागील लोकसभा निवडणुकीत इथून भाजपला चांगली लीड होती. त्यामुळे भाजपला हे लीड तुटणं नुकसानीचं होतंच. त्यामुळे दोन्ही बाजूने या ठिकाणी प्रयत्न करण्यात आले. kunal patil यांनी ही निवडणूक आमदारकीची असल्याप्रमाणे झोकून प्रचार केल्याचं बोललं जातं, कारण येत्या काही महिन्यात लगेच विधानसभा निवडणूक आहेत, त्यामुळे त्यांना इथून काँग्रेसला चांगलं मतदान देणं आवश्यक होतं. त्याप्रमाणे या ठिकाणी त्यांनी केलेल्या प्रचारामुळे आणि प्रयत्नामुळे फिफ्टी फिफ्टी राहील असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. म्हणजे सुरुवातीला भाजपचा सहज विजय होईल असं राजकीय वर्तुळात आणि स्थानिक पत्रकारांमध्ये चित्र असताना आता मतदानानंतर मात्र भाजपला ही निवडणूक चांगली जड गेली आहे आणि मुस्लिम, दलित तसंच आदिवासी मतदानाच्या एकतर्फी बळावर shobha bachhav या इथूनही बाजी मारू शकतात असा अंदाज स्थानिक पत्रकार व्यक्त करतात. त्यामुळे कमळासाठी सेफ असलेला हा मतदारसंघ खरंच पंजाकडे शिफ्ट होतोय का हे आपल्याला चार जूनला कळेलच. तुम्हाला याविषयी काय वाटतंय हे तुम्ही आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समधून नक्की कळवा आणि पाहत रहा News Tapu.